शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व बातम्या बघण्यासाठी हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या तुम्हाला बघायला मिळतील. नामांकित कंपन्यांची बोगस कीटकनाशके विकणाऱ्या विक्रेत्यांवर कृषी विभागाची कारवाई. एक लाख एकोणसत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल ओझर येथे जप्त झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, खते, बियाणे, कीटकनाशके घेताना काळजी घ्या. बोगस प्रमाण वाढलेले आहे. जर तुम्ही काही घेतले व बोगस निघाले तर मोठे नुकसान होऊ शकते. कपाशीवर बोंडअळी, उत्पादन घटण्याची भीती. सद्यस्थितीला बोंडअळीमुळे नुकसान होण्याची देखील अधिक भीती बघायला मिळत आहे. यावर्षी कपाशी पिकावर मोठे रोगराई संकट. महत्त्वाची बातमी, हिंगोलीमध्ये एकशे एकोणसत्तर कोटी रुपये अखेर वाटपाला सुरुवात, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. हिंगोलीमध्येच नव्हे तर अजून दहा जिल्ह्यात pik vima हा वाटप केला जाणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात pik vima मिळणार ती यादी आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी देऊ. तसेच नमो शेतकरी योजनेबाबत देखील खुशखबर आलेली आहे, ती पुढे बघूयात. एकशे एकोणसत्तर कोटी रुपये अखेर pik vima आता वाटपाला सुरुवात झालेले, शेतकऱ्यांना चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी आहे, शेताला तार कुंपणासाठी मिळणार नव्वद टक्क्यांपर्यंत अनुदान. सरकारने घेतला मोठा निर्णय. शेतकऱ्यांच्या पिकांचे वन्य प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी राज्य सरकारने आता निर्णय घेतला. आता शेतकऱ्यांना थेट अनुदान मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे अनुदान तुम्ही घेऊन फायदा घेऊ शकता. कर्जमाफीबाबत देखील एक खुशखबर आली आहे. केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या आदेशानंतर कीटकनाशक कंपनीवरती कारवाई. एच टी पिकांच्या वापरावर प्रश्नचिन्ह. सध्या स्थितीला आता कीटकनाशक कंपनीवरती कारवाई करण्यात आलेली आहे. मोठा निर्णय आता कृषी मंत्र्यांनी घेतला. अतिवृष्टीचा दोन पॉईंट बावीस लाख हेक्टरवरील पिकांना फटका. अमरावती विभागातील बुलढाणा जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान. लवकरात लवकर नुकसान भरपाईचे पैसे देण्याची मागणी. मका पिकांचे डुकरांकडून नुकसान भरपाईची मागणी. तसेच आलेल्या मोठ्या पावसामुळे इतर शेती पिकांचे देखील नुकसान झाल्याने शेतकरी वर्ग सद्यस्थितीला त्रस्त. सोयाबीनला सद्यस्थितीला जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीला चार हजार पाचशे रुपयांपर्यंत दर मिळतोय. दरामध्ये थोडीशी सुधारणा. आंधळीच्या शेंडे बंधूची कमाल. विदर्भाचे फळ समजल्या जाणाऱ्या संत्रीतून केली शेतकऱ्याने एकरी लाखोची कमाई, शेतकऱ्याला फायदा. गणेश उत्सवामध्ये राहणार हलका ते मध्यम पाऊस. आज पुणे, सातारा, कोल्हापूरमध्ये देखील हाय अलर्ट, मध्यम पावसाची शक्यता. पिंपळगाव बसवंत येथे टोमॅटो दर घसरले. सद्यस्थितीला गेल्या दोन दिवसापासून टोमॅटोच्या दरात घसरण झालेली आहे. मोठ्या प्रमाणात घसरण सुरू आहे.
कापूस उत्पादकांवरील संकट आणखीन गडद, शुल्कमुक्त कापसाची आयात एकतीस डिसेंबरपर्यंत आता बघायला मिळणार आहे. तोपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत हे मोठं संकट आहे. कापूस उत्पादक शेतकरी वर्ग सध्या स्थितीला नाराज. शेतकरी मित्रांसाठी आली आनंदाची बातमी, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या याद्या जाहीर. शेतकरी मित्रांनो, लवकरच पीक विमा तर वाटप होणार आहे. कोणत्या जिल्ह्यात मिळणार ते पुढे बघणार आहोत. ते पाहण्यासाठी फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आता नमो शेतकरी योजनेची अपडेट आलेली असून लवकरच नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटप केले जाणार आहेत. आलेल्या माहितीनुसार शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी करण्याचे सरकारने आवाहन केलेले आहे. त्याचबरोबर आधार कार्ड, मोबाईल नंबरशी लिंक व फार्मर I D आता काढून घ्या, तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. नेमका हप्ता कधीपर्यंत मिळणार व कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार, आता सविस्तर माहिती पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, यावेळेस जर तुम्हाला हरभरा या पिकातून चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभरा व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता. तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या देखील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात विश्वास आहे. या ठिकाणी स्वतः पंजाब डख देखील पाहणी करण्यासाठी गेलेले होते, तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना उत्पन्न देखील मिळत असल्याचं पाहणीमधून दिसून आलेलं आहे. इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभरा व्हरायटीमधून तुम्ही देखील चांगले उत्पन्न यावर्षी मिळवू शकता. शेतकरी कर्जमाफीबाबत आम्ही ठाम, योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी करणार, अजित पवार यांनी दिली माहिती. शेतकऱ्यांना मिळणार चांगला दिलासा. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबाबत खुशखबर आलेली असून आता अखेर कर्जमाफीबाबत तोडगा निघालाच असून आता अजित पवार देखील कर्जमाफी करण्यासाठी ठाम झालेले असून योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी करू असं म्हटलेले आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतंय कमेंटच्या माध्यमातून लवकरात लवकर सांगा. महत्त्वाची बातमी, राज्यातील दहा जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता. मध्यम ते मुसळधार पावसाने राज्य व्यापलेले आहे. तर आता काही भागामध्ये जोर पाऊस वाढण्याचा अंदाज आहे, तीव्र स्वरूपाची शक्यता. मराठा समाजाचे निर्णय मी मुख्यमंत्री असतानाच झालेले आहेत. आता सध्या स्थितीला देवेंद्र फडणवीस यांनीही माहिती दिलेली आहे. ते म्हटले की मराठा समाजाचे निर्णय मी मुख्यमंत्री असतानाच झाले, इतरांनी घेतले नाही. मोठी बातमी आहे, तेरा हजार अर्ज पूर्ण, अनुदान रखडले. केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकरण उपअभियान व राज्य पुरस्कृत यांत्रिकरण योजनेमध्येही बघायला मिळत आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे बीड जिल्ह्यात देखील आता पीक विमा वाटपाला सुरुवात होणार असून पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा केले जातील. अजून माहिती पुढे बघू. खरीप दोन हजार बावीस पासूनची सर्व थकीत रक्कम मिळणार. राज्यातील अनेक शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीस पासून विविध हंगामातील पीक विमा भरपाई अद्याप मिळालेली नव्हती. खरीप दोन हजार चोवीस मधील वेगळ्या वेगळ्या ट्रिगरमधून आता ही भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, पहिला टप्पा येणार असून काहींना दहा हजार, काहींना पंधरा ते काहींना वीस हजार रुपये ही पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा जालना, तिसरा जिल्हा बीड आहे.
याही ठिकाणी आता पीक विम्याची उर्वरित राहिलेली रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा होईल. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई मिळणार ते देखील आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तसेच आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता सप्टेंबर महिन्यामध्ये येणार. लाल कांदा लागवडीसाठी येतो एकरी बत्तीस हजार रुपयांपर्यंत खर्च. कांदा लागवडीसाठी एकरी खर्च विचार जर केला तर बत्तीस हजार रुपयांपर्यंत जात असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मोठ्या प्रमाणात खर्च सध्या स्थितीला होत आहे. जर चांगला बाजारभाव मिळाला तरच चांगलं उत्पन्न निघू शकतं. ई पीक पाहणी सर्व्हर डाऊनमुळे वाढल्या अडचणी. आतापर्यंत अठरा टक्केच नोंदणी. दुर्गम भागामध्ये वाढली नेटवर्कची समस्या. सध्या स्थितीला नेटवर्क अडचणीमुळे ई पीक पाहणी करताना अडचण येत आहे. ई पीक पाहणी केली तरच पुढे मदत मिळू शकते. तीन महिन्यामध्ये पाच लाख हेक्टरवरील पिकांची माती, पंचनाम्यांची गती मंदावली. सध्या स्थितीला लवकरात लवकर पंचनामे करून हेक्टरी वीस हजार ते तीस हजार रुपयांपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत द्यावी. कारण मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान झालेले आहे व शेतकरी सध्या स्थितीला हतबल झालेला आहे. कारण की आलेलं पीक हे वाया गेल्याचं चित्र स्पष्टपणे दिसतंय. फेरीवाल्यांसाठी केंद्राची मोठी घोषणा. आता पन्नास हजार रुपयांपर्यंत मिळणार कर्ज. बघू शकता शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट दहा हजार नाही, वीस हजार नाही तर पन्नास हजार रुपयांपर्यंत फेरीवाल्यांना डायरेक्ट आता कर्ज मिळणार असल्याची केंद्र सरकारची योजना. शेतकऱ्यांच्या घरी काय अब्जो रुपये पडलेत का, त्यांना मदत करावीच लागेल. पाशा पटेलांच्या वक्तव्यावर भुजबळांचा सवाल. भुजबळ असं म्हटलेले आहेत की शेतकऱ्यांच्या घरी काय अब्जो रुपये पडलेत का, त्यांना तर नुकसान भरपाईची मदत करावीच लागेल असं भुजबळ यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. जर मदत आता सरकारने केली तर शेतकऱ्यांना काही ना काही फायदा होईल. महत्त्वाची बातमी आहे, पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणारे पुढचे जिल्हे तालुके जाहीर झालेले आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात तालुक्यात पैसे वाटप होणार आहेत, तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. आता फक्त लक्ष देऊन राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आलेल्या माहितीनुसार जर विचार केला तर आता पंतप्रधान पीक विमा योजना ही आता राज्यामध्ये तसेच देशामध्ये बघायला मिळत आहे. या योजनेअंतर्गत आता पैसे वाटप होणार असून पहिला जिल्हा यामध्ये आपण बघितला छत्रपती संभाजीनगर, दुसरा जालना, तिसरा बीड. या ठिकाणी तरी नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे आता मिळणारच आहेत. एकंदरीत विचार केला तर आता नांदेड जिल्ह्यात देखील हेक्टरी पंधरा ते पंचवीस हजार रुपयांपर्यंतची ही नुकसान भरपाईची रक्कम आता जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्या याद्या पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत बघत चला. महत्त्वाची बातमी आहे, त्याचे भोग आपल्यालाच भोगावे लागणार. अतिवृष्टीने शेतकरी हवालदिल. पाशा पटेल यांचंही वादग्रस्त वक्तव्य दोन दिवसापूर्वीचं बघायला मिळत आहे. मात्र यालाच उत्तर देताना भुजबळ म्हटले की शेतकऱ्यांच्या घरी काय अब्जाधीश रुपये पडलेत का की त्यांना मदत देण्याची गरज नाहीये. तर आता मदत देण्याची गरज तर शेतकऱ्यांना आहे, कारण की आलेल्या मुसळधार पावसामुळे हातचे आलेले पीक हे वाया गेल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे.
महत्त्वाची बातमी, पीक विमा योजनेत गैरव्यवहार. सध्या स्थितीला काही ठिकाणी ही स्थिती बघायला मिळालेली आहे. नाशिक जिल्ह्यात देखील असं बघायला मिळालेलं असून पीक विमा योजनेत गैरव्यवहार झालेला आहे. मोठ्या प्रमाणात येणारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम ती दुसऱ्याच्याच बँक खात्यात गेल्याची माहिती मिळत आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांसोबत हा गैरव्यवहार झाला. मोठी बातमी आहे, सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामातील शेतकऱ्यांच्या हक्काच्या पीक विम्यासाठी दिलेला लढा आता यशस्वी ठरलेला असून शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास अखेर सुरुवात झालेली आहे. होय, आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाईच्या पैशाचे पहिले टप्प्याचे वितरण आता आपल्याला बघायला मिळत असून सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामातील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी जे आंदोलन केलेले होते, जे लढा दिलेले होते, सध्या स्थितीला ते यशस्वी ठरलेले आहेत. सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येत असल्याने शेतकरी खुश झालेले आहेत. अक्षरशः बँक खात्यामध्ये काहींना पंधरा हजार, वीस ते काहींना पंचवीस हजार रुपये रक्कम मिळाल्याने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईची वाटप होणार, पुढे अजून माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सीसीआयच्या कापूस खरेदीसाठी एक पासून आता नोंदणी बघायला मिळणार आहे. एक सप्टेंबर पासून ही नोंदणी असून नोंदणीसाठी प्रथम कपान किसान ॲपचा वापर तीस सप्टेंबर ही डेडलाईन आता देण्यात आलेली आहे. लवकरात लवकर हे काम करा. फळपीक विमा धारक केळी उत्पादक सद्यस्थितीला संभ्रमामध्ये आहे. हवामान आधारित फळपीक विमा केळीधारक शेतकरी आता सद्यस्थितीला संकटात देखील पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी आलेल्या पावसामुळे, थोड्याशा वाऱ्यामुळे केळी पिकाचे मागच्या वेळेस नुकसान पण झाले होते. मोठी बातमी आहे बहिणींनो, एक काम अर्जंट करा, नाहीतर एक हजार पाचशे रुपये कायमचे बंद होतील. शेवटची संधी राहिली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट आलेली असून एक काम लवकरात लवकर करून घ्यावे. महत्त्वाची बातमी, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून मोठा दिलासा. सध्या स्थितीला याबाबतची एक दुसरी नवीन घोषणा त्यांनी केली की आता शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही लवकरच करणार आहोत. आता त्यांनी एक महत्त्वाची माहिती देखील आज पण दिलेली आहे. आज पण भाषण केलेले होते. तसेच आता सौर ऊर्जाबाबत देखील त्यांनी माहिती दिलेली असून आता एक लाईट संदर्भात देखील अपडेट दिली. आता शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळत असल्यामुळे रात्री शेतकऱ्यांना आता जे आहे ते दारे धरण्यासाठी, पाणी देण्यासाठी शेतात जाण्याची गरज पडणार नाही असं देखील अजित पवार म्हटलेलं आहे. तसेच कर्जमाफी देखील आता योग्य वेळी होऊन जाणार असल्याचं अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. पंतप्रधान ही तुरुंगात गेले तर खुर्ची जाईल, नवीन कायद्यावर गृहमंत्री शहा यांचे सडेतोड वक्तव्य. त्यांना वाटते तुरुंगात सरकार चालवावे. सद्यस्थितीला जर बघायला गेलं तर आता नवीन कायदा आलेला असून जर तीस दिवसांपेक्षा अधिक जेल जर कोणत्याही मंत्र्याला झाली तर त्याचे ते पद जाणार असल्याचा निर्णय घेण्यात आला.
मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता या सप्टेंबर महिन्यामध्ये वाटप केला जाणार असल्याच्या बातम्या येत आहेत. आता सरकारकडून अजून अधिकृत घोषणा झाली नाही, पण काही निर्णय झाला तर लवकरच या चॅनलवरती आपण देणार आहोत. त्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कळवा. तसेच कर्जमाफी, पीक विमा, नुकसान भरपाई अजून इतर सर्व बातम्या आपल्या या चॅनलवरती आपण नक्कीच देणार आहोत. राजकारणावर देखील अपडेट बघायला मिळतील. धन्यवाद.